नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सव्वीस सप्टेंबर. आज आपण सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या पाच दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे बंगालच्या उपसागरावर सध्या सक्रिय झालेलं आहे आणि हेच कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात येणार आहे. आपण मागील दोन तीन दिवसापासून सांगत आहे की हे असंच महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग व मुंबई विभाग, जवळजवळ राज्यातील सर्वच विभागात या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट होणार आहे आणि आजपासून याचा इफेक्ट जाणवायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायचं गेलं तर सोलापूर असेल, सातारचे पूर्व भाग, सांगलीचे पूर्व भाग, मध्य भाग या भागातून पावसाचे ढग, मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच धाराशिव असेल, मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सक्रिय आहेत. इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. त्यानंतर हिंगोली या जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात ढगाळलेलं हवामान आहे, कुठेतरी हलके मध्यम थेंब पडत असतील. विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा पण सव्वीस सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा तसेच सोलापूर, अक्कलकोट, यानंतर इकडे जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा, पलूस, त्यानंतर शिराळा, इकडे शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी, यानंतर इकडे बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, तसेच सातारा जिल्ह्यात खटाव, फलटण, याच्यानंतर दहिवडी, खंडाळा, वाई, याच्यानंतर कराड, कोरेगाव, बारामती, यानंतर इकडे दौंड, कर्जत, यानंतर बार्शी, तुळजापूर, उमरगा, त्यानंतर धाराशिव, कळंब, वाशी, भूम हे जे सर्व तालुके आहेत या भागातून आज मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात निलंगा, औसा, चकोर, अमदापूर, राणापूर, उदगीर, त्यानंतर डिगलूर, मुखेड, नायगाव, बिलोली, त्यानंतर भोकर, हिमायतनगर, नांदेड, लोहा, इकडे उमरेड, यानंतर महागाव, पुसद, इकडे त्याच्यानंतर किनवट, मुहुर, जारीजमानी, वणी.
अर्नी, त्यानंतर कालापूर, मालेगाव या भागातून आज मध्यम ते जोरदार पावसाच्या मेघगर्जनेसह पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर इकडे विदर्भात बालापूर, राजुरा, गोंडपिपरी, सावली, त्यानंतर इकडे चिमूर, नागभीड, वरोरा, हिंगणघाट, यानंतर इकडे भिवापूर, उमरेड, हिंगणा, कुही, मावदा, रामटेक, सावनेर, नारखेड, त्यानंतर पेरसुनी, कलामेश्वर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून आजसाठी राहील. तसेच इकडे गोंदिया जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा जिल्हा असेल किंवा भंडारा जिल्हा असेल या भागातून सुद्धा आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून बऱ्यापैकी पावसाची शक्यता आजसाठी राहील. तर हा झाला सव्वीस सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज चंद्रपूर, यवतमाळ. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज सव्वीस सप्टेंबरचा. त्यानंतर जिल्हा वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारचे पूर्व भाग, कोल्हापूरचे मध्य आणि पूर्व भाग, बीड, परभणी, वाशिम, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे, वाशिम या भागातून मुसळधार तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी, काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. बुलढाणा, जालना, अहिल्यानगरचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित नाशिक मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी, जळगाव सुद्धा तशीच परिस्थिती, नंदुरबार, धुळे हलका मध्यम पाऊस, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी सक्रिय होईल. यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या राज्यात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे याचा इफेक्ट उद्या सर्वाधिक दिसून येणार आहे. उद्या इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, सोलापूर, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. तसेच गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, वाशिम, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पाऊस उद्यासाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज उद्यासाठी आहे. नंदुरबार, धुळे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी सत्तावीस सप्टेंबरसाठी आहे. त्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबरला हा पाऊस थोडाफार कोकण विभाग व मुंबई विभागात जाईल. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, पुणे हा जो सर्व पट्टा आहे मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पावसाची तीव्रता इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी इकडे जास्त असेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज उद्यासाठी राहील. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यानंतर अकोला, वाशिम या भागात सुद्धा जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज उद्यासाठी आहे. काही भागात अतिमुसळधार सुद्धा पाऊस होऊ शकतो. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून उद्या सुद्धा पावसाची तीव्रता कमी होणार नाहीये. काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी आहे. यानंतर एकोणतीस सप्टेंबरला थोडंफार पावसाची तीव्रता कमी होईल. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव हलका मध्यम पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व पट्ट्यातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील एकोणतीस सप्टेंबर रोजी. विदर्भात मेघगर्जनेसह थोडाफार इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी राहील. हा जो पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस एकोणतीस सप्टेंबरला राहील. पण एकोणतीस सप्टेंबरला पावसाची तीव्रता थोडीफार कमी होईल. मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, तसेच दक्षिण महाराष्ट्र असेल या भागात तीव्रता कमी होईल. कोकण विभाग, मुंबई विभाग हलका मध्यम राहील एकोणतीस सप्टेंबर रोजी. आणि त्याच्यानंतर तीस सप्टेंबरला राज्यातील पाऊस जवळजवळ जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते गुजरातच्या दिशेने समुद्र समुद्राच्या दिशेने जाईल, पश्चिम दिशेने गुजरातच्या दक्षिण भागातून पुढे जाईल. त्याच्यामुळे पावसाची तीव्रता तीस सप्टेंबर रोजी राज्यातील पूर्णपणे बंद किंवा ओसरण्याची शक्यता राहील. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आणि राहिलेले जे सर्व विभाग आहेत नंदुरबार, धुळे, अमरावती, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, सोलापूर, धाराशिव, जालना, बीड, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून विशेष पावसाची शक्यता तीस सप्टेंबर रोजी नाहीये.
तर हा होता सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवसात राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. एकोणतीस आणि तीस सप्टेंबरला पावसाची तीव्रता ही कमी होण्याचा अंदाज आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला विदर्भ असेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग व मुंबई विभाग या सर्व पट्ट्यातून पावसाची तीव्रता राहील भाग बदलत, मागाशी सांगितल्याप्रमाणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जे अपडेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.